नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, railway RPF railway protection force या रेल्वेमध्ये कॉन्स्टेबल पदाच्या भरतीसाठीची जाहिरात जी आहे मित्रांनो ती प्रसिद्ध झालेली आहे आणि या RPF कॉन्स्टेबलच्या या जागांची जी भरती आहे त्या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये या व्हिडिओत आपण मित्रांनो जागा नेमक्या किती आहेत, त्याच्यानंतर वयाची अट किती आहे, पात्रता काय आहे आणि परीक्षेचा दिनांक किती आहे, सिलेबस काय काय मित्रांनो असणार आहे, याच्याबद्दलची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यानंतर मित्रांनो मी दुसरा एक व्हिडिओ करणार आहे ज्याच्यामध्ये पूर्ण मेडिकल, फिजिकल टेस्ट आणि बाकी सगळ्या ज्या महत्त्वाचे पॉईंट्स आहेत या एक्झामला धरून त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे. तर मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीच्या YouTube चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं YouTube channel subscribe करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा. मित्रांनो बघूया या सगळ्या नोटिफिकेशन किंवा जाहिरातीबद्दलची पूर्ण माहिती. मित्रांनो ही जी आता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, या जाहिरातीचं मित्रांनो याची जी नवीन बॅच आहे या ही नवीन जी बॅच आहे मित्रांनो ती 29 एप्रिलपासनं सुरू होते आहे रेल्वेची, या RPF साठीची. त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला नंतर देणार आहे, बघूया. येस, बघा, Ministry of Railways, Railways Recruitment Board, RRB आपण ज्याला म्हणतो. त्यानंतर ही एम्प्लॉयमेंट नोटीस नंबर तुम्हाला इथे बघायला मिळत असेल. आता याच्यातले महत्त्वाचे पॉइंट्स आपण कव्हर करणार आहोत. मी आधी सांगितल्याप्रमाणे महत्त्वाच्या तारखा कोणत्या कोणत्या आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात कधीपासून झाली आणि कधीपर्यंत आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो करता येणार आहे. बघा मित्रांनो, 15 एप्रिलपासनं ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. 15 एप्रिल 2024 लास्ट डेट आहे, त्याची क्लोजिंग डेट आहे 14 मे.
14 मे 2024 ही त्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर का काही करेक्शन करायचं असेल, ऑनलाईन ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर जर तुम्हाला वाटत असेल की काही करेक्शन आपल्याला करायचं आहे का किंवा काही करेक्शन आपलं करणं बाकी आहे, तर तुम्हाला 15 ते 24 मे ही जी डेट आहे, या डेटमध्ये करावं लागणार आहे. तेव्हा याची विंडो ही ओपन असणार आहे करेक्शनसाठी. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, या कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्हच्या जागा आहेत, लेवल 3 आहे, 21,700 त्याचा इनिशियल पे आहे. बाकी सगळे HRA, TA, DA मिळून अशी ही जी सॅलरी आहे ही मला असं वाटतंय की 30,000 प्लस अशी ही सॅलरी असणार आहे. मेडिकल स्टँडर्ड इथं B1 आहे. एज किती असणार आहे, वयाची अट काय आहे, कोणत्या वयाचे कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतात, तर 1/7/2024 पर्यंतचं हे एज काउंट होणार आहे. 7 म्हणजे जुलै, बरोबर आहे, जुलै 1/7/2024, 1 जुलै 2024 पर्यंत हे वय काउंट होणार आहे. वयाची अट आहे 18 ते 28 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी. बाकी age relaxation as per government rule नेहमीप्रमाणे असणार आहे. जागा किती आहे तर 4208 इतक्या मित्रांनो जागा आहेत. खूप जास्त बऱ्यापैकी चांगल्या जागा आहेत. बघूयात, पुढे जाऊया, महत्वाचे पॉईंट आपण कव्हर करू. बाकी याच्यात खूप डिटेल जे आहे ते तुम्ही नीट वाचून घ्या हे सगळं नोटिफिकेशन आणि मगच मित्रांनो याला अप्लाय तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. बघा, आता आपण नंबर ऑफ वॅकन्सीज बघितल्या आहेत, एज बघितलंय, लास्ट डेट कधी आहे ते बघितली, ओपन कधीपासून रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे ते आपण बघितलेलं आहे. इथे एजचा क्रायटेरिया तुम्हाला दिसत असेल बघा. आता 18 ते 28 वर्ष त्याचं वयाची अट आहे. त्याच्यामध्ये जे एज रिलॅक्सेशन आहे, वयामध्ये सूट SC ST कॅन्डिडेटला 5 वर्ष आहे, OBC जे आहेत त्यांना 3 वर्षाची आहे आणि बाकीचे जे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी वयाचं अट इथे दिलेली आहे, सूट इथे मेन्शन केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, जाऊयात पुढे. अतिशय महत्त्वाचे पॉइंट्स फक्त आपण कव्हर करतोय. एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते बघून घेऊया. बघूया, बघा मित्रांनो, एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघूयात. आता अनेक्झर ए आपल्याला बघावं लागणार आहे. त्यासाठी candidate must have the educational qualification prescribed in the CEN from recognized board as on last date, that is 14th of May 2024.
14/5/2024 पर्यंतचं हे एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं कंप्लीट झालेलं असलं पाहिजे, त्याच्याबद्दल पुढे मी माहिती तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, त्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन बद्दलची. आता ॲप्लिकेशन फीस किती आहे, थोडक्यात एक्झामिनेशन फीस किती आहे, तर मित्रांनो 500 रुपये एक्झामिनेशन फीस आहे. ठीक आहे, आणि जे SC ST ex serviceman, female, minorities, economically backward class EBC जे आहे त्यांच्यासाठी फीस जी असणार आहे ती 250 रुपये फीस आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो याच्यामध्ये करायचं आहे. पुढे जाऊयात आपण. ऑनलाईन करायचं आहे, ऑनलाईन फीस पेड करायची आहे. पुढे एक महत्त्वाचे पॉईंट आपण कव्हर करू. आता ओरिजेंटल रिझर्वेशन, एक्स सर्व्हिसमनचं रिझर्वेशन याच्याबद्दलची माहिती आहे. भरपूर मोठं मित्रांनो हे नोटिफिकेशन आहे. आता याच्यामध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे ती बघून घेऊ मित्रांनो. बघा, ही रिक्रुटमेंट प्रोसेस काय असणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर सक्सेसफुल तुमचं जेव्हा रजिस्ट्रेशन होईल तेव्हा तुम्हाला एक्झामला जावं लागणार आहे मित्रांनो. आणि ही एक्झाम जी आहे ती तुमची ऑनलाईन होणार आहे. ऑफिशियल वेबसाईटला त्याचं डिटेल तुम्हाला बघायला मिळेल. आणि एकच टेस्ट आहे मित्रांनो, ऑनलाईन एकच परीक्षा होईल, कम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT. आणि त्याच्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होईल, फिजिकल टेस्ट पण होईल, म्हणजे फिजिकल मेजरमेंट टेस्ट पण होईल. बघा, physical efficiency test, physical test आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. असं या फेजमधनं तुम्हाला जावं लागणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मित्रांनो होणार आहे. आता CBT जी होणार आहे त्याच्यासाठी नेमके प्रश्न किती असतील आणि सिलेबस काय असणार आहे ते आपण थोडक्यात बघून घेऊ मित्रांनो. बघा, कारण की ही जी एक्झाम आहे ही कॉन्स्टेबलची एक्झाम आहे RPFची, तर याचा जो सिलेबस असणार आहे किंवा जे स्टँडर्ड असणार आहे क्वेश्चनचं किंवा एक्झामिनेशनचं हे मॅट्रिक लेवलचं असणार आहे. दहावीच्या लेवलच्या जे जे प्रश्न आहेत दहावीपर्यंतचे त्या लेवलचे प्रश्न असतील. टोटल क्वेश्चन असतील 120 प्रश्न आहेत मित्रांनो. आणि 90 मिनिटं 90 मिनिट त्याला सॉल्व्ह करायला आहे. 90 मिनिटात 120 प्रश्न आहेत. सिलेबस काय आहे आणि सब्जेक्ट कोणते कोणते आहेत ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित नीट समजून घ्या. डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मित्रांनो विसरू नका. आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर आहे 1/3 जे आहे ते निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो असणार आहे. त्याच्यामुळे ॲक्युरसी हा खूप महत्त्वाचा पार्ट याच्यात असणार आहे. ही केंद्र शासनाची रेल्वेची मित्रांनो असं समजून घ्या पोलीस भरतीच ही आहे आणि 4208 इतक्या जागा मित्रांनो याच्यामध्ये आहेत. आता CBT जे आहे त्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहेत, कारण नंबर ऑफ ॲप्लिकंट जास्त असतील तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये त्या एक्झाम्स मित्रांनो होतील. याच्यामध्ये जर समजा तुम्हाला असं वाटतंय की आपण याच्यामध्ये या CBT एक्झामला क्लिअर केलं पाहिजे? तर त्याच्यात मिनिमम क्वालिफाईंग मार्क्सचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. त्याच्यात जे ओपन कॅटेगरी, OBC कॅटेगरीचे जे स्टुडंट आहेत त्यांना 35% मार्क्स लागणार आहेत टोटल मार्कांपैकी. म्हणजे आता टोटल मार्क्स किती आहेत? टोटल क्वेश्चन 120 आहे, बरोबर आहे. तर 35% मार्क्स लागतील 120 पैकी ओपन कॅटेगरी, OBC category आणि SC ST कॅटेगरीना 30% ऑफ टोटल मार्क्स इतके मार्क्स लागतील मिनिमम मार्क्स ही एक्झाम क्लिअर होण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो मग ही CBT clear केल्यानंतर मग physical standard test, physical measurement टेस्टसाठी तुम्हाला मित्रांनो बोलवण्यात येईल. ठीक आहे. तर सिलेबस बघूयात नेमका काय काय आहे आणि कोणकोणते सब्जेक्ट आहेत बघूयात मित्रांनो. CBTचा सिलेबस बघा. अरिथमॅटिक म्हणजे मॅथ्स 35 मार्क्स, 35 मार्काचं हे मॅथ्स असणार आहे. टॉपिक कोणते कोणते आहेत बघून घेऊयात. नंबर सिस्टम आहेत, होल नंबर्स आहेत, डेसिमल फ्रॅक्शन आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो ratio and proportion, average, interest म्हणजे simple interest, compound interest, profit and loss, time and distance. त्याच्यानंतर मित्रांनो पर्सेंटेज आहे, मेन्शुरेशन आहे. इतके टॉपिक्स मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला याच्यावर आधारित असणारे प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. 10वी पर्यंतचा हा सगळा सिलेबस मित्रांनो आहे, हा 10th standard पर्यंतचा आहे. त्यानंतर दुसरा जो सब्जेक्ट असणार आहे तो आहे जनरल इंटेलिजन्स किंवा रेझनिंग त्याला म्हणा तुम्ही. 35 मार्क्स मित्रांनो याला पण आहे. टॉपिक कोणते कोणते आहेत तेही बघून घेऊयात. टॉपिकमध्ये मित्रांनो ॲनालॉजी आहे, सिरीज आहे, त्याच्यानंतर problem solving, analysis, judgement, decision making, okay. ठीक. त्याच्यानंतर व्हर्बल, नॉन व्हर्बल, त्याच्यामध्ये coding and decoding, statement and conclusion, syllogism है ना, असे वेगवेगळे टॉपिक मित्रांनो व्हर्बल आणि नॉन व्हर्बल दोन्ही याच्यामध्ये असणार आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ मी नंतर करणार आहे, त्याच्यात तुम्हाला ते वेगवेगळे व्यवस्थित क्लिअर होईल. त्यानंतर तिसरा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो GS general studies किंवा जनरल अवेअरनेस, याला तब्बल 50 मार्क मित्रांनो आहे. याच्यामध्ये करंट अफेअर्स हे खूप महत्त्वाचा पार्ट असणार आहे. मागच्या 6 महिन्यापूर्वीचं करंट अफेअर्स व्यवस्थित तुमचं झालेलं असलं पाहिजे किंवा तुम्ही ते वाचून ठेवलं पाहिजे किंवा वाचायला पाहिजे. त्याच्यामध्ये मित्रांनो मग या जनरल स्टडीजमध्ये जनरल सायन्सचे काही प्रश्न असतील, स्पोर्ट्सचे असतील, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, इंडियन पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, जॉग्रफी आहे, हिस्ट्री आहे, आर्ट आहे, कल्चर आहेत, अपॉइंटमेंट आहेत, रजिस्टर आपलं रेजिग्नेशन आहेत, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेज आहेत, अवॉर्ड्स आहेत. या सगळ्यांबद्दल नॅशनल इंटरनॅशनल जे काही करंट अफेअर्स असतील याच्याबद्दलची सगळी माहिती मित्रांनो किंवा याच्याबद्दलचे प्रश्न या GS 50 मार्काचं जे आहे त्याच्यामध्ये विचारलं जाणार आहे. 50 GSचे, 35 रेझनिंग म्हणजे जनरल इंटेलिजन्सचे आणि 35 म्हणजे 35 मॅथ्सचे, असे मिळून 120 प्रश्न मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. आणि ही क्लिअर झाल्याच्या नंतर मग तुमची पेट आणि PMT म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट आपलं काय म्हणतात त्याला मेजरमेंट टेस्ट ही होणार आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ मी नंतर करणार आहे. ठीक आहे, बघूयात, पुढे जाऊयात. बघा, मी सांगितल्याप्रमाणे आपण ते सगळे पॉईंट कव्हर करतोय जे तुम्हाला मी आधी सांगितले होते आणि बाकीचे जे पॉईंट्स आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहोत. ठीक आहे, बघा आता इकडे medical examination, training, how to apply याच्याबद्दलची संपूर्ण माहिती यात दिलेली आहे. एक्झामिनेशन सेंटर्स किंवा लिस्ट ऑफ RRBची जी वेबसाईट्स आहेत त्याची लिस्ट इथे दिलेली आहे. काही इम्पॉर्टंट पॉईंट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत जे लक्षात ठेवायचे आहेत किंवा कशामुळे हा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो तर तेही इथं दिलेले आहेत मित्रांनो. इनव्हॅलिड जर का सिग्नेचर असेल तर तुमचं हा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट होऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये इरेग्युलॅरिटी काही आढळून जर का आली, थोडक्यात डॉक्युमेंट अपलोड करताना काही डॉक्युमेंट जर का राहिले असतील तरी ते रिजेक्ट मित्रांनो होऊ शकतो. त्यानंतर अजून बरेचसे पॉईंट याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत की ज्याच्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट होईल. तुम्ही तो व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. कॉल लेटरच्या बद्दलची माहिती आहे. फ्री ट्रॅव्हल फॅसिलिटी आहे का, तर मित्रांनो आहे, त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देऊन टाकतो. बघा, in case of SC/ST candidate who are eligible for the free train travel, their e-call letter itself will contain the free travel authority. ठीक आहे, मग आता तो कोणता असणार आहे तर sleeper class railway pass SC/ST कॅन्डिडेटसाठी मित्रांनो ते असणार आहे. ठीक आहे, फ्री ट्रॅव्हलिंग असणार आहे. त्यासाठी तुम्हाला original prescribed proof of identity for undertaking journey, failing which they will be treated as a travelling without ticket and charge accordingly. ठीक आहे, हे इथं व्यवस्थित लक्षात घ्या. आता तुम्हाला एक्झामिनेशनच्या वेळेस तुम्हाला ई कॉल लेटर जे आहे, तुमचं जे कॉल लेटर येणार आहे ते सोबत ठेवायचं आहे. फोटो ID लागणार आहे, त्याच्यात आधार कार्ड मित्रांनो, print out of e Aadhaar, driving licence, PAN card, passport है ना, इत्यादी तुम्ही घेऊन जाऊ शकता. सोबत तुम्हाला ते न्यायचंच आहे, घेऊन जाऊ शकता म्हणण्यापेक्षा. चला पुढे जाऊयात. अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला कव्हर करायचे आहेत का? तर मित्रांनो मला असं वाटतं जवळपास सगळे पॉईंट आपण इथे कव्हर केलेले आहेत, तरी एकदा बघून घेऊ काही आपल्याकडनं राहिलेले आहेत का.
10th pass. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर कारण की सिलेबस जो आहे तो जो स्टँडर्ड आहे प्रश्नांचं ते दहावीच्या बेसवरचे जे प्रश्न आहेत ते असणार आहे. दहावीपर्यंतचे जे आपण आहे ना, तर कारण ते स्टँडर्डच 10th पर्यंतचं आहे, म्हणून याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन फक्त दहावी पास असणारे जे कॅन्डिडेट आहेत हे याला अप्लाय करू शकतात. थोडक्यात दहावी पास पाहिजे याला अप्लाय करण्यासाठी. वय 18 ते 28 वर्ष, SC ST A open category. हा SC ST मी आधी सांगितल्याप्रमाणे 5 वर्ष एज रिलॅक्सेशन, OBC 3 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. बाकी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्यांसाठी वेगवेगळे एज रिलॅक्सेशन आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो, आपण याच्यामध्ये ते सगळे पॉईंट्स कव्हर केलेले आहेत जे महत्त्वाचे आहेत. आता फिजिकल पेट आणि PMT बद्दलची पूर्ण माहिती मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ही त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण मित्रांनो करणार आहोत. तुम्हाला जर का वाटतंय की आपल्याला एक पोस्ट या RPF मध्ये कॉन्स्टेबलची मिळवायची आहे, तर 29 एप्रिलपासून नवीन बॅच Borde's Career Academyची ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही सुरू होते, तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. त्याच्याबद्दलची माहिती ही तुम्हाला वेगळा व्हिडिओ त्याचा आहे, त्याच्यात ती तुम्हाला मिळेल. चला मग मित्रांनो, इथेच थांबूयात. Borde's Career Academyचं YouTube channel पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बेल आयकॉन प्रेस करा, ते वेळोवेळी सगळ्या जाहिराती, नवनवीन नोटिफिकेशन, ॲडव्हर्टाइजमेंट, फ्री लेक्चर्स सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.